भारतीय प्रजासत्ताकाचा 76वा वर्धापन दिन ठाणे महानगरपालिकेच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महापालिका मुख्यालयाच्या प्रांगणामध्ये राष्ट्रध्वज फडकावून ध्वजाला आयुक्त तसेच प्रशासक सौरभ राव यांनी मानवंदना दिली. राष्ट्रगीत तसेच राज्यगीत झाल्यानंतर ठाणे महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाचे जवान, सुरक्षा दल आणि आपत्ती व्यवस्थापन दलाचे जवान यांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली. ध्वजवंदनेनंतर ठाणे शहराच्या स्वच्छतेसाठी योगदान देणाऱ्या ठाणे महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांचा गुणवंत कामगार पुरस्कार देऊन आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. लक्ष्मी वालकरी, हरिश्चंद्र अण्णा डोंगरे, अनंत जाधव, दिनेश महाडिक, अशोक बाबरे, बाबू घुमाडिया, संतोष शिंदे, उषा पाटील, भाग्यश्री गायकवाड, लता गायकवाड या विविध प्रभाग समिती क्षेत्रातील सफाई कर्मचाऱ्यांचा येथे गौरव करण्यात आला. ध्वजवंदन सोहळ्यास अतिरिक्त आयुक्त संदीप मळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, सर्व उपायुक्त, वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी इत्यादी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. प्रांगणातील सोहळ्यानंतर महापालिका भवन येथील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये महनीय व्यक्तींच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्याचबरोबर महानगरपालिका क्षेत्रातील महनीय व्यक्तींच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास आणि कोर्टनाका येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
वालकरी. आपण सर्वांनी या टाळ्यांच्या गजरात यांचा सन्मान करूया. दुसरे सन्मान मूर्ती आहेत श्री हरीश.
हस्ते या ठिकाणी करण्यात येत आहे.
पुढचे सन्मान मूर्ती श्री अनंत गणपत जाधव, वागळे इस्टेट प्रभाग समिती. श्री अनंत गणपत जाधव समिती. श्री दिनेश शांताराम महाडिक. आपण सर्व उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात यांचा सन्मान करूया. श्रीमती बानू जयराम धुमडिया, माजिवडा मानपाडा प्रभाग समिती.
इकडे बघा.
आपण बघू शकता, भारताच्या
यानंतरचे सन्मान मूर्ती आहे श्री संतोष शंकर. यानंतरचे सन्मान मूर्ती श्रीमती भाग्यश्री भगवान गायकवाड, कळवा प्रभाग समिती.
महापालिका आयुक्त सौरभ राव त्यांचा या ठिकाणी महापालिका आयुक्तांच्या हस्ते
यानंतरच्या सन्मान मूर्ती श्रीमती उषा अरुण पाटील, मुंब्रा प्रभाग समिती. मुख्यालयात या कर्मचारी काम सर्व सन्मान मूर्ती कर्मचाऱ्यांना जातात. एकदा सलामी देऊया. पण करण्यात येते.
संतोष, संतोष.
पुष्पहार अर्पण करून आयुक्त महोदय अभिवादन करतील. अभिवादन करण्यात येईल. मी सर्व उपस्थितांना विनंती करते की आपणही या अभिवादनात सहभागी व्हावे.
सर्वप्रथम ठाण्याचे सर्व नागरिकांना मी प्रजासत्ताक दिवसाची खूप हार्दिक शुभेच्छा देतो आणि ही प्रार्थनाही करतो की आम्ही सर्वांचे प्रयत्नाने, जनतेच्या सहकार्याने प्रजासत्ताक आपला जे आहे तो चिरायू हो, तो खरे अर्थाने आपल्याकडे तो चरितार्थ झाला पाहिजे आणि लोकसत्ता, प्रजाची सत्ता स्थापित झाली पाहिजे.